नमस्कार, मी विश्वा दसाळ. भोकरदन नगर परिषद निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांनी प्रचाराचं रणशिंगण फुकलेलं आहे आणि मी सध्या प्र प्रभाग क्रमांक दहामध्ये या प्रभागामध्ये आहेत आणि या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि आपण या ठिकाणी आहोत. काही जे उमेदवार आहेत ते कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांचा या प्रभागामध्ये विकासाचा काय अजेंडा राहणार आहे हे आपण त्यांच्याकडून विचारणार आहे. काय विकासाचा तुमचा अजेंडा राहणार आहे?
विकासाचा अजेंडा असा राहणार आहे की आता आपल्या भागाचे आमदार आहे संतोष पाटील दानवे आणि माजी राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी आम्हाला इथं प्र प्रथमच उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी ह्या भागामध्ये सिमेंट रस्ते, लाईट, नळ त्यांच्याप्रमाणे जी होईल तेपर्यंत सुविधा केलेली आहे. परंतु इथं नगराध्यक्ष आपल्या पक्षाचा नसल्यामुळे बाकी ज्या अ- अनेक ज्या सोयीसुविधा आहे ते इथं देण्यास अडचण होत आहे. पण जर इथं जर समजा पूर्ण शहरामध्ये आपले नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्ष जर निवडून आले तर अजून आपल्याला इथं विकास चांगल्यापैकी करता येईल. कारण की विकास करत असताना नुसते आमदारांनी विकास करणं म्हणजे की हे नसतात, त्याच्यासाठी नगरपालिकेचे काही कर्तव्य असतात किंवा जसं नगराध्यक्षांना प्रस्ताव दाखल करणे, मग त्यावेळेस अ, लोकप्रतिनिधी जे असतात ते विकास विकासाला समजा अ, निधी मंजूर करतात. पण आपल्या इथं काय होतं की नगराध्यक्ष हा दुसऱ्या पक्षाचा असल्यामुळं ते आम- आमदार साहेबाकडे मागणीच करत नाही आणि कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव तसा काही देत नाही. त्याच्यामुळे आमदार साहेबांना मग आता त्यांना थोडं माहीत होणार की कुठं निधी टाकायचा आणि कुठं निधी नाही टाकायचा. तरी बी त्यांनी त्यांच्या परीनं वार्ड क्रमांक दहा, वार्ड क्रमांक सात, पाच असे भरपूर ठिकाणी सिमेंट रस्ते, पाईपलाईन, नळ हे त्यांच्याप्रमाणे त्यांनी दिलेले आहेत. आणि अजून जो राहिलेला विकास आहे तो आम्ही आता आमची सत्ता आल्यानंतर, आमचे नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही तो राहिलेला विकास आम्ही पण पूर्ण करणार आहे.
बरं, तुम्ही आता जनतेमध्ये जातायत, जनतेला काय आश्वासन दिले?
जनतेला हेच की बा आता जे नळ, जनतेचे तीन चारच प्रमुख मागण्या असतात, स्वच्छता, लाईट, नाल्या, सिमेंट रोड हे मागण्या असतात. ते आता आमदार साहेबांनी भरपूर काही कामे केलेले आहे आणि जे राहिलेले जे उर्वरित कामं आहे हे आम्ही करण्याचं आश्वासन त्यांना मी देत आहोत.
अह, आपल्यासोबत काही अं, म- महिला उमेदवार आहेत. एक महिला उमेदवार आहात तुम्ही, अं, या प्रभागामध्ये अनेक अं, वर्षापासून काम करतायत. काय एकंदरीत प्रतिसाद कसा आहे आणि तुमचा अजेंडा काय असणार आहे?
मी अ, न दहा नंबरच्या वार्ड दहा नंबर अ, ची उमेदवार आहे शं अ, लता शंकर सपकाळ आणि आम्हाला प्रथमच आमदार साहेबांनी ती उमेदवारी दिलेली आहे आणि माननीय रावसाहेब दानवे आणि आमचे लाडके आमदार अ, संतोष भाऊ दानवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आता उमेदवारी सा- साठी उभे राहिलेलो आहे. सगळ्यांच्या इच्छेनुसार आमची उमेदवारी इथं जाहीर झालेली आहे. आम्ही आता या अ, वार्डामध्ये असो किंवा भोकरदन शहरामध्ये असो, आम्हाला इथं आता आपल्याला न- सगळेच रस्ते हो, लाईन हो, पाणी हो, सगळ्यांची सुविधा करायची आहे. जनतेने आम्हाला भरभराट करून त्यां- त्यांनी आम्हाला सहकार्य करावे आणि या भोकरदन शहराचे नगराध्यक्ष हे आपले भाजपचेच आले आले तेव्हाच हे कामं होणार आहे. सगळे कामं हे आमच्या.
त्यांचं म्हणणं आहे भाजपचे नगराध्यक्ष झाले. काय एकंदरीत प्रतिसाद कसा आहे जनतेचा आणि तुमचं अं, तुम्ही ज्या या प्रभागात राहतात इथं नेमक्या अडचणींना मागच्या काही काळात कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं?
तसं पाहायला गेलं तर वार्डाचं हे काम असतं, नगरपालिकेचं असतं, पण नगरपालिकेनं बिलकुल इकडं दुर्लक्ष केलेलं आहे. पण आमदार साहेबाच्या फंडातून फुलेनगर, जिजाऊनगर एकदम चांगले कामं झालेले आहे. फक्त काय गणेश नगरचा थोडा प्रॉब्लेम आहे, तो पण आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. आमदार साहेब आमच्या पाठीशी आहे.
अं, अं, तुमचे जे विरोधी अं, उमेदवार आहे नगर अध्यक्षपदाचे, यांनी सांगितलेलं की आम्ही सर्वच सर्व जागा जिंकणार आहोत.
सांगायला काय करता, त्याच्यात उतरलं पाहिजे ते. तसं आम्ही पण सांगतो सर्व जागा जिंकू, पण आमचा पक्ष जिंकणारच आहे. आमदार साहेब आहे, खासदार साहेब, सरकार आमच्या पाठीशी आहे, अं, मुख्यमंत्री आहे, पंतप्रधान आहे, त्यामुळे आम्ही सर्व जागा जिंकणार. त्यांचा दावा आम्ही फोल ठरवणार.
तर हे अं, उमेदवाराचे पती शंकरराव सपकाळ होते. त्यांनी सांगितलेले पक्षाचे जे दावे करतायत त्यांचा आम्ही दावा फोल ठरवणार आहेत. आणि या ठिकाणी आपण जे बघतोय एकंदरीत हा जो वा प्रभाग आहे या प्रभागामध्ये दोन्ही उमेदवार सक्षम आहे, सगळ्या गोष्टीला सामाजिक आर्थिक सगळ्या गोष्टीमध्ये सक्षम आहे आणि ते या प्रभागामध्ये चांगला विकास करेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. Marathwada media, विश्वास दसाळ, भोकरदन.